साईराम, एक शायरी होऊन जाऊ दे. हा हा
साईराम पब्लिक.
साईमय सकाळ पब्लिक, दिवस चौथा. आजचा स्टॉप आहे सिन्नर घाटाच्या वर आहे.
यो नागडे बाबा.
बाई आंघोळ झाले, आता चहा वगैरे पितो आणि मग निघतो पुढे. पुढे जाऊन भेटूया. आज दिवस चौथा, ब्लॉग तिसरा.
चला ओम साईराम.
तिसरा यासाठी का पहिल्या दिवसाचा ब्लॉग आपल्याला शूट करता आला नाही, त्यामुळे डायरेक्ट दुसऱ्या दिवसापासून ब्लॉग आपण चालू केलेले आहेत, त्यामुळे ब्लॉग तिसरा आहे हा.
नंतर कोणाला आयफोन आयफोन
चला बाई, आंघोळ केले बाईने, आता पुढे जाऊन भेटूया जरा. आता सहा वाजेपर्यंत निघू, चारला उठलोय आज.
ए आज चहा कोणी बिया केला यांनी ना रोहन दादांनी ना मग या
ह्यो चहा पितो आमचा दोस्त.
आजचा चहा जरा चांगला झालेला आहे, नाही तर दोन दिवस नुसता कडू चहा बनवणार आमचा
केला का आता
लालू.
योगी योगेश दादा, योगेश दादा तिवरे यांनी चहा बनवलेला आहे आजचा. चला पुढे जाऊन भेटूया आपण. हा दोन दिवस यांनी बनवला होता, पण फार कडू करून ठेवला होता, वाट लावली.
करू करू वाट लावली.
ए रामदादा
यांनी पण वाट लावली.
दादा यो आग नसेल किती
चला पब्लिक, पुढे जाऊन भेटू.
A few moments later.
Sairam public, आता आपण पोहोचलेलो S M B T hospital जवळ. घराजवळ हॉल्टमधून जमतेम साडेसहा वाजता निघलो होतो. आता S M B T hospital जरा चहा नाश्ता केला परत, आता परत चालायचा प्रवास सुरू करू. पुढे गेल्यावर भेटूया. साईराम. पुढे नाश्ता करायला थांबू जरा, तेव्हा भेटूया. आता वाजलेत साडेसात झालेले आहेत. चला थोडा वेळ पाच दहा मिनिटं बसूया आणि निघूया. पब्लिक, चहा नाश्ता झालेला, आता आम्ही निघलेलो आहे एस एम टी हॉस्पिटल वरून. आता डायरेक्ट नाश्त्याच्या स्टॉपला भेटूया पुढे.
Let's go guys. पुण्य लागतील तेवढं.
साई बाबा की
जय.
चला थांबा, एस एम टी हॉस्पिटल बघून जा, म्हणजे तुम्हाला कधी यायला. का रे शाळेत चालला सकाळ सकाळी? कितवीला आहे? आठवीला आहे का? बरं बरं, जा परवा शाळेत जा.
चालेल नाही आता.
तर एस एम टी हॉस्पिटलचा गेट आहे हा.
किती वेळ चालेल? आठवी मध्ये का? याला एक पोर दे ना, याला एक पोर दे ना.
शिर्डीला चालला तर नुसते पोरींच्या बाता काय आहे, कशासाठी जात ते? हा जरा सज्जन राहा माणसानी. तू बसला इंजिनिअरिंगला, त्याला आठवी तर.
लय लागतो रे.
चला पब्लिक, पुढे जाऊन भेटूया. चला बरोबर, बाय बाय, जय साईनाथ.
त्यांना शाळेत जायचा सोडून त्यांची अं, विचारपूस करत घेतले त्यांना शाळेत. त्याला बोलतो शिर्डीला चल, शिकू दे त्यांना शाळा.
बापूगाव आम्ही निघालो.
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
साईराम, एक शायरी होऊन जाऊ दे.
साईराम साईराम.
करा शायरी चालू करा.
साई तुमचे पाय नेहमी माझ्या मस्तकी असावे. साई तुमचे पाय नेहमी माझ्या मस्तकी असावे.
अरे वा वा वा.
प्रत्येक गुरुवारी स्वप्ना तुमचे सुंदर रूप दिसावे.
बोला ओम साईराम.
साईराम.
चला, आपली शायरी झालेली आहे.
इरादे रोज बनते हैं बिगड़ते हैं, इरादे रोज बनते हैं बिगड़ते हैं, शिरडी वही आते हैं जिन्हें साई बाबा बुलाते.
बोला ओम साईराम.
बोला ओम साईराम.
चला पब्लिक, पुढे भेटूया.
कडुलिंबाला आला कसा गोडपाला.
आला कसा गोड पाला.
झालो दंग मी, झालो दंग मी, हा झालो दंग मी, पाहुनिया साईलीला. झालो दंग मी, पाहुनिया साईलीला.
Two hours later.
So public, आपण आता नाश्ता करायला थांबलो होतो. नाश्ता चालू आहे, माझा तर झालाय करून, आता यांचा चालू आहे नाश्ता.
या पब्लिक.
वय
बहुत कंफ्यूजिंग। ये कौन से नशे हैं? ये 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 कौन से ये कौन से नशे हैं?
मोर वन्स मोर परत एकदा.
ओमेचूक ओमेचूक ओमेचूक.
ज्यूस पिला दो मौसमी का.
शिर्डीला आलाय तर त्याला ज्यूस पिणं प्यायचे. इकडे चालू आहे आपला. थांबलोय जरा, बघतो, नाश्ता करतो आणि निघतो आता डायरेक्ट दुपारी. हा हा कडक. गाडीत बसलेत ते ना, आम्ही चालतोय, त्यांना चालायला नको. चला, डायरेक्ट दुपारच्या स्टॉपला थांबू आपण. मध्ये एखादी चांगली मध्ये एखादी चांगली प्लेस जर भेटली तर परत कॅमेरा चालू करूया आपण. कॅमेरा चालू करून दाखवूया जरा ते.
वरती चार्जिंग झाली नाही.
काय बोलतो?
मी कुठे काय बोलतो?
बोल ना. हे मागे थांबतात, पोरींशी चॅट करत करत येतात ना, बोलतात तुम्ही पुढे जाता, आम्ही फोन वापरत नाही, आम्ही डायरेक्ट पुढे येतो.
बायको सोडून गेले मला माहिती.
काय बोलतो?
बायको सोडून गेले.
बायको सोडून गेले. त्याची बायको इथं बसले. थांबा तुम्हाला दाखवतो मी. सुशांत, सुशांत, ही त्याची बायको आहे बोलतो. ऐ, झाला का नाश्ता आपला? रागवलं सुशांत आपल्याला रागवलेला आहे. राजन
इकडे लिंबू भात, लिंबू भात.
अजून चला पब्लिक, दुपारी भेटूया आपण. या बारक्या नुसती बदका बघायला लागतात म्हणून तू गाडीत आज बसला नाही, नाही तर दोन दिवस गाडीत बसला होता. आज बोलतो मला बदका बघायचं. त्याची बदका त्याला माहित आता काय आहे, आम्हाला तर माहित नाही.
तुला पण जरा जाडू.
चला दुपारी भेटूया.
सायराम पब्लिक.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
चालल्यात कुठं आणि गाडी लावल्यात काय बघा. सेक्सी बॉय होम चांदली तोऱ्यान रत डोल्या बघून आवाज वाढव रे, किती आवाज वाढव. साईराम बोलायच्या वयात तुम्ही I love you बोलायच्या गोष्टी करता, लाजा वाटतात का तुम्हाला? चालल्यात कुठं, करता काय तुम्ही?
लाज काय असते?
सोडून दिले ना तुम्ही लाज, सोडून दिले माणसाला काय माहित लाज काय असते.
ओमे लाव ना तो गाणी. ओमे तू लाव ना निशाणा तुला दिसला.
आता नाचा.
बघा याला निशाणा पाहिजे. नक्की निशाणा पाहिजे का निशा पाहिजे? त्याला पाहिजे सुशा. सुशा त्याची बायको आहे. त्यांची रोज अख्खा दिवस भांडणं होतात ना, रातचे जवळ येतात.
त्याचा बापा कुठे आला?
करणने आज आंघोळ नाही धुतले. हे बघ, तसा टी शर्ट भरलं त्याने, आंघोळ नाही केली आज.
तुम्ही तरी किती केले?
अरे पण मी कपडे नाही बदलले.
आंघोळ आम्ही दोघाही केले फक्त.
झाला.
आम्ही स्वच्छ माणसं आहेत.
रात्री तुम्ही आंघोळ पण नाही केली. ओम्याने काय पाण्यात आंघोळ केली ना आम्हाला बोलतो गरम आहे.
सकाळी गार पाण्यात आंघोळ झालोय असं नाही.
काय दिसतो ना हँडपंप. कोणाला पाहिजे असेल तर खाली I D mention करतो मी.
मिस्टर ओम्या सव्वीस.
बघा, डायरेक्ट बोला मिस्टर ओमे सव्वीस, लक्षात ठेवा.
बस झाला यार, इकडे साफ करा. काय दे ना, दोन ऊस तोडून काय होणार आहे?
बघा बघा काय आहे आमचे
हो, चोरून आले आहे.
ऊस आणलं चोरून. खा अख्खा दिवस आता ते ए ते बैला नाही का अख्खा दिवस ते चर चरत असते तसं अख्खा दिवस आज तुम्ही खात बसा ते. तो बघा तो बारकी आमचा
जेवण अजून खपत नाही.
जेवणाचं संपत नाही सायराम.
आपल्याला घे का खांद्यावर डायरेक्ट
त्याला पाहिजे होता दांडा, त्यांनी खरीच दांडा आणलाय. पण तो बोलतो उसाचा मी डायरेक्ट दांडा आणणार आहे मोठा गचका, त्यांनी आणला. त्याला नुसती बदका बघायला लागते त्याला बदका.
बाबा दांडात
पब्लिक चला इथंच आपली मस्ती चालू आहे जाम.
ये ये कुठं कुठं
हे बघ याचा फोटो काढून काय करतो कुठल्या पोरला पाठवून समजत नाही. याचं काय उशीर झाडे ओम्या सव्वीस.
Two hours later.
पण पोरांना आणलं आम्ही ना.
त्या पोरांमध्ये हा पण पोरगा आहे आमचा, या गरीब येतो ते त्यांना सांगतो का मी गरीब आहे. चला पब्लिक, आपला जेवायचा स्टॉप मागे निघून गेला, म्हणजे तिथे आम्ही अकरा वाजता पोहोचलो होतो.
प्रकारे आम्ही त्यांना चॉकलेट दिलेले आहेत.
थांब रे, अकरा वाजता तिथे पोहोचलो म्हणून तिथं एवढा वेळ घालवण्यापेक्षा म्हणून आम्ही थोडा पुढे चाललोय. तर पुढे रॅन्डम एखादा ठिकाण बघून तिथं थांबूया. तर आता जेवणाचा स्टॉप घेतला, पुढे चार पाच किलोमीटर एक्स्ट्रा चालायचे अजून, तर चालू आहे. हे आपली गन दाखव ना. हा यांनी शूट शूटर गन आणलं डायरेक्ट. कोण बोलतो ती बघा,
ते कुतर चालला मारायचा
डायरेक्ट बोलतो ठोकायचा कोणी आला मध्ये तर.
याला याला
हे चालत शिर्डीला नुसते भाई होत चालत. याला याला तर काय पोरी सोडतच नाही. ए हा पोरी कुठे आहेत पोरी तुझ्या?
ती म्हणा ती आणली दारात. झुके का नाही?
हा एक
हप्त्यावर हप्त्यावर घेतली.
चला हप्त्यावर घेतले, हप्ता भर म्हणजे झाला
बघ, एक हप्ता म्हणजे शिर्ड्या सहा महिन्याचा पगार म्हणजे माझा एक टायर आहे गाडीचा.
एक हप्ता म्हणजे याचा चार वर्षाचा हप्ता.
हा
हा?
चला, अं, जेवणाच्या स्टॉपवर थांबल्यावर. सो पब्लिक, आपण आता जेवणाच्या ऑर्डर पोहोचलेलो आहे. आपली आंघोळ तर सकाळीच झालेली आहे आणि आपल्या वाघांची आंघोळ आता होते. वाघांची. आता कुत्री तर बोलू शकत नाही, कुत- कुत्री असून पण वाघ बोलायला लागते त्यांना. जाऊ दे, थांबा. आह, मी आता जेवण वगैरे चालू आहे. चेहरा धुतलाय जरा. आपला स्वयंपाक बनवायचा चालू आहे इथं. थांबा जरा दोन मिनिटं. याला तर काही करमतच नाही. बाई नुसतं पोरींशी बोलण्यात व्यस्त आहे. थांबत राहा, चेहरा वगैरे जरा धुतो. धुतला आता, थोडीशी तयारी करतो आणि मग भेटतो. नाही तर काला धोबडे आपला.
A few moments later.
चला पब्लिक, आता घाटात अर्ध्या रस्त्याला पोहोचलेलो आहे. म्हणजे अर्धा घाट आपला चढून झालेला आहे आणि आपल्या भाईनी घेतलाय उसाचा दांडा, म्हणजे ते दुपारचेच आपले उसाचे दांडे, त्यातलाच एक आहे. Look at the view. चला, चढतोय आता, घाट चालू आहे चढणं. हवा येते मस्त, गरम पण होत वरून. आता डायरेक्ट आपण अं, घाट चढल्यावरच घाट चढल्यावरच भेटू पुढे. सध्या परत एकदा.
आयला मी ऐकतो.
गारे गारे थंडीचा महिना, आमची बाहेर गेली ती महिना, आता घरला ती येईना.
वा वा वा. अगं बाई,
घरला येईन ना कधीतरी.
कधीतरी येईल. याची महिना कधी येईल? जाऊ दे. आता ब्लॉग बघून एखादीला जर आवडलाच तर आमच्या भाऊचा नंबर मी खाली देतो त्याला मी.
ब्याण्णव सव्वीस तेरा चव्वेचाळीस सत्तेचाळीस.
जा, परत परत एकदा.
ब्याण्णव सव्वीस तेरा चव्वेचाळीस सत्तेचाळीस.
हा नंबर दिलेला आहे, डायरेक्ट तुम्ही फोन करा आणि बाहेरच्या बाहेर जो- जमून टाका, आम्हाला मध्ये घेऊ नका. परत भाऊचा काय असलं बाहेर.
बहीण असेल तर माझी आई सांगते ना,
हा, ब- बहीण जर असेल तर आपला दुसरा भाऊ पण आहे, त्याला पण घेऊ शकता. आ- आम्ही तर का सध्या अजून लहान आहेत, आम्हाला कसलं काय हे नाही.
जवाऱ्याला तयार आहे सांग. फक्त गाडी घेऊन द्या एक,
हा, फक्त एक गाडी पाहिजे.
घर जवायला येईन.
घरजा घरजावी राहायला तयार आहे भाई, फक्त बस गाडी आणि घरजावी.
दादू दादू, करवली माझ्या नाव.
करवली याचं नाव. आणि तुला काय पाहिजे?
मला
त्याला मामाची बर पाहिजे. मला काहीच नको, मला फक्त मला
मेडिकल पाडलं, मेडिकल पाडलंय.
मेडिकल मेडिकल
मला फक्त तुमचा प्रेम पाहिजे, बाकी काय नको. आपला ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, जरा थकलो, हात दुखायला लागला.
चला, साईराम साईराम, ओम साईराम.
घाट चढल्यावर डायरेक्ट भेटतो. उसा राम पब्लिक. चल Sairam public, finally आपण आता आपल्या स्टॉपवर पोहोचलेलो. आज खूप लवकर पोहोचलोय, जमतेम सहाच्या पण आत. आता आता वाजल्यात पावणे सहा आणि आपण पोहोचलेलो आहे. सो आज लवकर पोहोचले. आज दुपारचा दुपारचा स्टॉप पण आपण खूप पुढे घेतला होता, त्यामुळे आज लवकर पोहोचलो आपण. ठीक आहे, आता थोडाफार फ्रेश होतो आणि मग परत पुढे भेटूया आपण. आरती वगैरे करू, जेवण वगैरे करू, भेटू तेव्हा. आजचा स्टे आपला साहेब हॉटेल, हॉटेल साहेबा इथे. नंतर आपण आरामात आतमध्ये एक्सप्लोर करू थोडाफार. सो पब्लिक आपलं फ्रेश वगैरे झालं, तर आता आपण बसलोय जेवायला. सगळी बसल्यात जेवायला. आजचा मेन्यू आपला
दालमुंडी.
डाळमुंडी. तर जेवून घेतो पटापट आणि मग नंतर भेटूया पुढे. ब्लॉग एंडिंग करायला लास्टला डायरेक्ट. चला खाऊन घेतो पटापट.
चार्जिंग लावली.
फो फोनला चार्जिंग नाही आहे, पटापट चार्जिंग करूया आपण.
आधी ॲडॅप्टर द्यायला नका.
लोक अडॅप्टर द्यायला हे करतात आणि आमचा अडॅप्टर पहिल्याच दिवशी जळलेला आहे, त्यामुळे जरा भेटतो पुढे. सो पब्लिक, आपला जेवण वगैरे आता झालेलं आहे. आता आला आपला ब्लॉग एंडिंग करायचा टाइम. सो आता ब्लॉग एंड करूया. उद्या सकाळी परत भेटूया, नवीन ब्लॉग, नवीन सुरुवात, नवीन दिवस, दिवस पाचवा. उद्या उद्याचा दुसरा ब्लॉग येईल आपला. हा ब्लॉग आता आपण एंड करूया, झालेला आहे. केतन शेठ चाललेला आहे झोपायला, आपण पण झोपू थोडा वेळात आता. हॉटेल साहेबा बघू शकता. यांची तर काय पोरींमधून सुटका होतच नाही दोघांची.
नवरी गेली कडू.
मी एकटाच असा आहे का,
सतरा पुढे मागेच माझ्या.
माझ्याकडे फोन पण नाही, ब्लॉग करतोय तो आता समजून घ्या, असंच करतोय. चला झोपतो, bye bye, good night, Om Sairam.
Yeah.